जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट महाराष्ट्रातून, नाशिक जिल्ह्यातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत निकालाआधीचा सर्वात मोठा जाहीर प्रवेश या नेत्यांनी आपल्या जवळजवळ 7000 कार्यकर्त्यांना घेऊन केला आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. मित्रांनो, 4 तारखेआधीच उद्धव ठाकरेंची सध्या सर्वात मोठी ताकद उत्तर महाराष्ट्रातून वाढते. नेमका कोणता नेता आणि कोणाला बसला धक्का? मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह देवेंद्र फडणवीस यांना खूप मोठ्या धक्क्यावर धक्के देत असतानाच आता मात्र संदीप गुळवे, उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा चेहरा, सध्या आज शिवसेना भवन या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. संजय राऊत यांनी हा प्रवेश करून घेतला. त्यामुळे सध्या नाशिक विधान परिषद निवडणूक संदीप गुळवे शिवसेना उद्धव ठाकरेंच्या मशाल चिन्हावरती लढणार असल्याची बातमी सध्या समोर येते. त्यामुळे हा उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक म्हटला जातोय. मित्रांनो, यामुळे सध्या उद्धव ठाकरेंचे निकाल आधीच सर्वात मोठी ताकद वाढल्याने निकालावर देखील उद्धव ठाकरेंचं वर्चस्व राहणार हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्रात निकालामध्ये कोण बाजी मारेल? उद्धव ठाकरेंना सर्वाधिक जागा मिळतील का आणि अजून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश होतील का? आपल्याही प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.